Hey guys, good morning, welcome back to my YouTube channel. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि मी आज उद्यापन करणार आहे. चारही गुरुवार मी उपवास केला आहे आणि आज चौथा गुरुवार पूजा मांडणार आहे, देवीची कथा वगैरे वाचणार आहे. ॲक्च्युली आमच्या सोसायटीमधलेच 3-4 जण आहेत, तर त्यांना बोलवणार आहे मी संध्याकाळी आणि नंतर डोनेशन करायला जाणार आहे संध्याकाळी. सो आज पण मी भरपूर काही करणार आहे, तर ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. तर आता मी कॉफी ठेवली आहे आमच्या तिघांसाठी. मावशी पण आहेत, त्यांचं क्लिनिंग चालू आहे. सो तिघांसाठी मस्तपैकी कॉफी ठेवते अँड then मग पुढची कामं स्टार्ट करते.
Where is our coffee?
Yes, तुला थोडीच हवी आहे ना?
हो, विदाऊट शुगर आहे ना तेजू?
Without sugar.
Okay.
आमच्या मावशी कॉफी पितात आहेत. मावशी संध्याकाळी नक्की या.
हो हो, येते.
वहिनींना वगैरे घेऊन काय.
हो हो.
मस्तपैकी पूजा स्टार्ट केली. मी सर्व सामान आणलं पूजेचं आणि आता मस्तपैकी पूजा स्टार्ट करणार आहे इथे मांडायला. तर माझी देवीची स्थापना करून झाली आहे महालक्ष्मीची आणि आता मी सर्व इथे नैवेद्य वगैरे फळं वगैरे ठेवते देवीला. प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. ओम श्रीं क्लूम ओम धनं धनं देही माम. ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मीभ्यं नमः. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. सो तर मस्तपैकी छान पूजा झालेली आहे आणि तुम्हाला माझा थोडासा आवाज वेगळा येत असेल कारण की कालपासूनच मला थोडंसं सर्दीसारखं वाटतंय, सो त्यामुळे. आणि आता मी उपास जे केलेत गुरुवारचे तर ते काही न खाता केलेत, म्हणजे फक्त मी दूध आणि शेक तेवढंच पिते आणि बाकी मग डायरेक्टली रात्री संध्याकाळी जेवण करते. तर मी तुम्हाला दाखवते मी कोणता शेक पिते. म्हणजे हा शेक मी जसा विंटर स्टार्ट झाला आहे तसा आम्ही दोघेसुद्धा घेतो आहे, तर तुम्हाला मी दाखवते. आपल्या बॉडीसाठी खूप हेल्दी आहे. हे मी दुधामध्ये काजू, बदाम, पिस्ते, अंजीर असं भिजत ठेवलेलं आणि आता ते मी पूर्ण ग्राइंड करणार आहे and then my shake is ready. हे सर्व मी सकाळीच भिजत घातलेलं उठल्या उठल्या, म्हणजे ते मस्तपैकी छान अंजीर वगैरे व्यवस्थित ग्राइंड होतं आणि खूप इझी आहे बनवायला. तर तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता, आपल्या बॉडीसाठी खूप हेल्दी आहे. परत एकदा मी सांगते काय काय टाकले. खजूर, अंजीर, काजू, बदाम, पिस्ते हे सर्व मी याच्यामध्ये ॲड केले. तुम्ही याच्यामध्ये बनाना वगैरे पण ॲड करू शकता. सो येस, माझा शेक रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. खूप भारी लागतो. शुगर वगैरे मी काहीच ॲड करत नाही कारण की ऑलरेडी त्याच्यामध्ये खजूर आणि अंजीर आहे. सो येस, आता मी हा इतका शेक आहे हा एवढा तोच पिणार आहे दिवसभर आणि डायरेक्टली मग संध्याकाळी उपास सोडणार आहे.
खूप भारी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी हा शेक कंप्लीट फिनिश करते. फ्रुट्स पण घेतलेले आहेत थोडं दुपारी वगैरे खायला. मूर्ती माझ्या स्टुडंटनी दिलेली आहे चांदीची महालक्ष्मीची. खूप भारी वाटलं. मार्गशीर्ष महिना चालू आहे, देवीचे उपास चालू आहेत आणि लक्ष्मी आली आहे माझ्या घरी. कशी वाटती माझी केलेली पूजा ते ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर फायनली 6 वाजलेत पाहू शकता आणि मी घरी आली आहे. आता रेडी होणार आहे, मस्तपैकी साडी वगैरे वेअर करणार आहे आणि सर्व हळदी कुंकाची वगैरे तयारी करणार आहे. विशाल, तू तोपर्यंत स्नॅक्ससाठी घेऊन ये मग. हां, आता मी रांगोळी काढते मस्तपैकी छान आणि येस बघूयात. <laughs> अजून तर डिझाईन फायनल नाही आहे, पण जसं जसं मी काढत जाते तसं तसं मला आयडिया येतात आहे. तर तुम्हाला मी फायनल काढून झाल्यावरती दाखवेनच रांगोळी. तर आता मी लक्ष्मीची पावलं काढणार आहे. डन. येस, फायनली माझी रांगोळी काढून झाली आहे आणि कशी वाटते माझी रांगोळी ती मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी पटकन फ्रेश होते. तर मी सिम्पल अशी ब्ल्यू कलरची साडी वेअर करणार आहे. इतकं काहीच आवरणार नाही आहे, जस्ट फक्त साडी वेअर करते, कॉम्पॅक्ट अँड जस्ट लिपस्टिक बस. येस गाईज, मी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझा फुल लुक दाखवते, पाहू शकता. सिम्पल अशी मी ब्ल्यू कलरची साडी वेअर केली आहे. हे समोसे आणलेत आणि गुलाबजाम सर्वांसाठी. अशी पूजा छान वाटते नम्रता. छान असते हा पूजा, पाहते मी स्टेटसला. तुम्ही सकाळीच मांडता ना?
हो हो, सकाळी.
छान आहे का टेस्ट? आवडली?
मीशो.
हे राहू दे, नाही ग ताई.
आओ. मावशी छान दिसतात आहेत आज.
ग्लो आलाय.
ग्लो आलाय.
येलो कलर घातला की तसंच होतं, त्या रिफ्लेक्शन पडतं ना, चेहरा फ्रेश दिसतो एकदम.
आशीर्वाद द्या मावशी चांगला.
लवकर.
लगेच नको. त्यांना आधी तीच घाई आहे. बघा, तुम्ही सुपारीची तुकडी केली. उरले बघा. छान मस्त हळदी कुंकू वगैरे झालेला आहे आणि आता खूप भूक लागली आहे, काहीच खाल्लं नाही आहे, फक्त तो शेक पिला होता मी सकाळी. तर आता मस्तपैकी आम्ही दोघेजण जेवण करतो. समोसे वगैरे जे आहेत, गुलाबजाम वगैरे आणलेले आहेत, तर ते आम्ही डोनेट करणार आहे बाहेर. सो ब्लॉग कंटिन्यू करा, अजूनही संपलेला नाही आहे. खूप महिन्यांनी आम्ही समोसा खातोय आणि मस्तपैकी पुलाव राईस केलाय. आम्ही चाललोय मस्तपैकी समोसे आणि गुलाबजाम द्यायला. भारी वाटतं एकदम, खूप भारी वाटलं डोनेशन करून. आणि आता आम्ही आलो आहे मस्तपैकी ज्यूस प्यायला, हरिओम ज्यूस अँड बार इथे. मला हरिओमचे ज्यूस खूप आवडतात, तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा हरिओमचे ज्यूस. सर्व ज्यूस खूप भारी असतात, पण तरी पण एक मिक्स फ्रूट ज्यूस आहे त्यांचा, तो पण खूप भारी लागतो. सो विशाल गेला आहे आणि आता मस्तपैकी आम्ही दोघंजणं ज्यूस पिणार. हरिओम ज्यूस अँड बार याच्या फ्रँचायसीज भरपूर ठिकाणी आहेत, सो तुम्ही नक्की ट्राय करा यांचे ज्यूस. Thank you. Hey guys, तर आता आम्ही घरी आलो आहे आणि खूप छान वाटलं. मस्तपैकी माझं उद्यापन खूप भारी झालं आहे, त्यामुळे खूपच छान वाटलं. आणि गेले मी 5-6 वर्षापासून हे करते आहे, म्हणजे लग्न झाल्यानंतर 1-2 वर्षांनी मी स्टार्ट केलं मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करायला आणि आत्तापर्यंत मी करत आली आहे. सो 7 वर्षापासून मी हे करते आणि माझी तुम्हाला माहितीच असेल, माझी खूप श्रद्धा आहे महालक्ष्मीवर. सो खूप भारी वाटतं आणि खूप मनापासून करते मी सर्व. मी जेव्हा ती कथा वाचते तर त्याच्यामध्ये एक लिहिलेलं आहे की तुम्ही कितीही मोठे झाले, कितीही तुमच्याकडे संपत्ती आली, तरी पण तुम्ही तुमची जी आधीची परिस्थिती होती किंवा जे गोरगरीब आहेत त्यांना कधीच विसरायचं नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. सो ते मी नेहमी फॉलो करते. आपण नेहमी सर्वांना एकसारखं समजलं पाहिजे, सर्वांसोबत एकसारखं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, हे मी मानते आणि तसंच वागते सुद्धा. विशालची मम्मी करायची ही पूजा आणि मी त्यांचं पाहूनच शिकले आणि त्यानंतर मी सुद्धा करायला लागले. सो त्यांनी सर्व शिकवलं मला कसं करायची असती पूजा वगैरे आणि आता मी तेच फॉलो करते. सो येस, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Bye bye guys, love you all.